आता एक महत्त्वाची बातमी परभणीमधनं समोर येते. परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक असलेल्या परिसरात संविधानाच्या अवमानाप्रकरणी काल जोरदार आंदोलन झालं. आंबेडकरी अनुयायांकडून जोरदार दगडफेक आणि जाळपोळ करण्यात आली. कालच्या स्थितीनंतर आज parbhani जिल्ह्यातील परिस्थिती नियंत्रणात आहे. राखीव पोलीस दलाच्या एकूण तीन तुकड्या परभणीमध्ये तैनात करण्यात आल्यात, तर साडेतीनशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. परभणीमध्ये आतापर्यंत त्रेचाळीस जणांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर काल झालेल्या तोडफोड आणि जाळपोळ प्रकरणी पोलिसांचं कॉम्बिंग ऑपरेशन सुद्धा सुरू झालंय. आज अकरा पासून प्रशास अकरा वाजल्यापासून प्रशासनाच्या बैठका सुरू होणार आहेत. आरोपी जेरबंद असून हा खटला फास्ट ट्रॅकवर निर्णय घेण्यासंदर्भात सुद्धा चर्चा केली जाईल आणि याचाच निर्णय आता लवकरात लवकर अपेक्षित आहे. प्रतिनिधी दिवाकर माने या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहे. दिवाकर, आजची नेमकी काय परिस्थिती आहे, पोलिसांचा कशा पद्धतीचा बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय आणि पंचनामे सुद्धा आजच केले जाणार आहेत का?
हो ऋतुजा, जिल्ह्यात आज तणावपूर्ण शांतता आहे, पण स्थिती सध्या नियंत्रणात आहे. लोक घराबाहेर पडतायत, शाळा उघडतायत आणि दुकान देखील उघडतायत. पण आपण बघू शकतो की कशा पद्धतीने हे दुकानाची तोडफोड झालेली आहे. महापालिकेचे प्र-, प्रशासनातर्फे हे सगळं काच गोळा करणे किंवा काल जी जाळपोळ झाली ते जाळपोळ नियंत्रणात आणून त्याचं रस्त्यावरचे हे तुकडे उचलण्याचं काम महापालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. आमदार राहुल पाटील, परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी सीबीआय मार्फत चौकशीचे मागणी केली आहे. तर आमदार मेघना बोर्डीकर, जिंतूरच्या जे आमदार आहेत, त्यांनी देखील मी देवेंद्र फडणवीस यांना बोलून ह्या ह्याची चौकशी करेल असं त्यांनी कळवलं आहे. तर एकूणच आय जी उमाप हे तळ ठोकून आहेत परभणीमध्ये. तीन प्लाटून राखीव पोलिसांचे इथे तैनात करण्यात आलेले आहेत, तर साडेतीनशे पोलिसांचा फौजफाटा शहरामध्ये गस्त घालून आहे. आता आपण बघू शकतो की लोक कशा पद्धतीने बाहेर पडले आहेत आणि थोड्याच वेळात अकरा वाजता ही जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये सगळे मीटिंग्स होणार आहेत आणि त्या मीटिंग्समध्ये सांगण्यात येईल की पुढील दिशा काय असणार आहे. लोकांवर जी आतापर्यंत त्रेचाळीस गुन्ह्यांची नोंद झाली आहे. एकंदरीत आता अकरा वाजता व्यापारी संघटनेकडून सुद्धा बैठक घेऊन निवेदन देण्यात येणार आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे आज नेमकं काय घडतं हे आपल्याला पाहायचं आहे. तुर्तास परिस्थिती नियंत्रणात आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.